नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर कापसाच्या दरात प्रति क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपयांनी वाढ पाहायला मिळाली. पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय कापसाला भाव, पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पंचवीस रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आली आहे चार हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा सात हजार पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे घाटंजी. आवक आलेली आहे सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पं पंचावन्न रुपये, तर जास्तीत सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे ऐंशी रुपये.